नमस्कार, mai marathi च्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, सरकारकडून म्हणजे केंद्र सरकारकडून मॉक ड्रिल ची घोषणा करण्यात आलेली आहे. देशातील काही निवडक शहरं, काही भाग यात समावेश आहे केलेले आहेत आणि त्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे, म्हणजे 7 तारखेपासून. मॉक ड्रिल हा प्रकार काही नवा नाही, पण आपल्या हयातीत तो कधीच झाला नसल्यामुळे अनेकांना उत्सुकता लागलेली आहे की हे मॉक ड्रिल म्हणजे नेमकं काय आहे. तर आपल्या सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर मॉक ड्रिल म्हणजे आपल्याला युद्ध अभ्यास, भागवत तौर सर नमस्कार, म्हणजे नागरिकांना, सामान्य तुमच्या माझ्यासारख्या लोकांना युद्धजन्य परिस्थितीमध्ये कसं वागायचं, कसं लपायचं, कसं जगायचं हे शिकवणारी एक यंत्रणा असते. म्हणजे सरकारनं अंदाज लावलेले आहेत की पाकिस्तान कुठल्या कुठल्या शहरावर अटॅक करेल, त्यांच्याकडे जी क्षेपणास्त्र आहेत त्यांची किती क्षमता आहे. मग अशा ठिकाणी जाऊन सरकार काय करणार? उदाहरणार्थ रात्रीला तुम्ही घराची लाईट बंद करा, म्हणजे ते जर हवाई हमला करायला लागले शत्रू राष्ट्र किंवा बॉम्ब टाकायला लागले तर त्यांना अंधारामध्ये लक्षात येऊ नये की नेमकं लोकेशन कुठं आहे, शहर कुठं आहे. किंवा सायरन वाजल्यानंतर तुम्ही आहात तिथं कसं लपता येईल, तुम्हाला कुठं लपता येईल, घरामध्ये नेमकं कुठं बसता येईल वगैरे वगैरे शिक्षण देणारी ही मॉक ड्रिल नावाची उद्यापासून त्याची प्रत्यक्ष कार्यवाही सुरू होणार आहे. ही महत्वाची बातमी होती म्हणून सांगितलं. आता दुसरी अत्यंत महत्वाची बातमी आपल्या राज्यासाठी की 2021 पासनं रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती वगैरे वगैरे, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मोठे पुढारी घडवणारी छोटी फॅक्टरी असं म्हटलं जातं. म्हणजे एखाद्याला कुठं पुढं आमदार व्हायचं तर अगोदर नगरसेवक म्हणून कसं निवडून यायचं, लोकांसोबत कसे संपर्क ठेवायचे, लोकांची कामं कशी करायची, किंवा पंचायत समिती सदस्य निवडून येण्यासाठी 7-8 गावं कशी कव्हर करायची, कशी गणितं बसवायची, किंवा जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी 15-16 गावांना कसं नियंत्रण करायचं. म्हणून म्हणतात की मोठ्या पुढाऱ्यांची छोटी फॅक्टरी, मोठे पुढारी घडवणारी छोटी फॅक्टरी म्हणजेच जिल्हा परिषद. आमचे स्वर्गीय विलासराव देशमुख बघा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या पायऱ्या चढत चढत राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आणि देशाच्या केंद्रीय मंत्रिपदापर्यंत गेलेले होते. तर या निवडणुका या ना त्या कारणामुळे 2021 पासून रखडल्या जात होत्या. लोक अस्वस्थ होते, ज्यांना लोकांच्या संपर्कात होते त्यांना पुढे जायचं होतं, राजकारणामध्ये आपलं करिअर घडवायचं होतं, यशस्वी व्हायचं होतं, त्यांना अकारण 4 ते 5 वर्ष वाट बघत बसावी लागली होती. मित्र हो, आणि यात काहीतरी काळबेरं आहे, राज्य सरकारच हे जाणीवपूर्वक टाळत आहे. त्यांना आणखी काही इतर पक्षातले उमेदवार, कारण त्यांच्याकडे स्वतःकडे काहीच नाही. तुम्ही बघत असाल, शिंदे असतील, अजित पवार असतील, भाजपचं तर तुम्हाला माहितच आहे त्यांना, इतर पक्षातले कार्यकर्ते ओढायचे, त्यांना प्रलोभनं दाखवायची, त्यांना विकत घ्यायचं, त्यांना भीती दाखवायची तुमच्यावर, हे प्रकार करून इतर पक्षातले कार्यकर्ते स्वतःकडे ओढण्याची सध्या स्पर्धा सुरू आहे, स्पर्धा. मग अशा वेळी सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं की यात काहीतरी काळबेरं आहे, राज्य सरकारची नियत ठीक दिसत नाही. इतक्या स्पष्टपणे सुप्रीम कोर्टानं आपल्या आदेशात म्हटलं आहे की तुम्हाला या निवडणुका घ्यायच्याच नाहीत की काय राज्य सरकारला. ह्या म्हणजे तुम्हाला माहित असेल, पहिलं फडणवीस मुख्यमंत्री असताना न्यायालयानं म्हटलं होतं की हे नपुसंक सरकार आहे फडणवीसांचं, तरीही यांना काही वाटलं नाही. आता सुद्धा तशीच खरडपट्टी केलेली आहे की तुम्हाला निवडणुका घ्यायच्याच नाहीत का, म्हणजे तुम्हाला लोकशाही टिकवायचीच नाही का, आपल्या भाषेत सांगायचं तर तुम्ही का टाळाटाळ करताय, असं म्हणून सुप्रीम कोर्टानं 4 महिन्याच्या आत महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे स्पष्ट निर्देश आणि स्पष्ट आदेश दिलेले आहेत. आता खरं म्हणजे कोर्टानं हा चेंडू, न्यायालयानं हा चेंडू निवडणूक आयोगाकडे टाकलेला आहे. आणि तुम्हाला तर माहित आहे निवडणूक आयोग काय निकाल देणार आहे. आमचं हे राहिले ते राहिले, पुन्हा ओबीसीचं आरक्षण पूर्ण रद्द झालेलं आहे. म्हणजे जर निवडणुका झाल्या आज तर ओबीसीची एकही जागा असणार नाही. अशा अनेक गुंता, पावसाळा आहे, प्रचंड पाऊस सुरू होतो आता जूनपासून जुलैपासून, मग अशा वेळी कशा निवडणुका घ्यायच्या, प्रचार कसा करायचा, यंत्रणा कशी राबवायची, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं निवडणूक आयोग न्यायालयाकडून काही वेळ मागून घेऊ शकतं की काय, अशी चर्चा करत असताना शंका मनात वाटते, ही कारणं दाखवून घेऊ शकते का? मी पोस्टरवर अत्यंत दुर्दैवानं लिहिलं होतं मित्र, तुम्ही पाहिलं असाल की मतदारांची दुसरी दिवाळी येणार. मतदार राजांना आता पुढाऱ्यांनाच, नेत्यांनाच विचारांशी काही देणं घेणं नाही. आज एका विरुद्ध टोकाच्या विचारांच्या पक्षात असले, सकाळी तर दुपारी वेगळ्या पक्षात जायला लागले. म्हणजे वैचारिक रंडीबाजी ज्याला आपण म्हणतो ती नेत्यांनी सुरू केली असल्यामुळं आता लोकही थकल्यासारखे झाले की आपल्याला काय देणं घेणं विचारायचं, जो देता वो नेता, अशी मी चर्चा करत असताना अनेकांनी भावना व्यक्त केली. आणि लोकांना आनंद यासाठी होतोय की विधानसभेमध्ये तुम्ही पाहिलं पक्षात पैशाचा अक्षरशः पाऊस पडलेला. आता लोकांना वाटते की आता सुद्धा पैसे हे विद्यमान सत्ताधारी जे आहेत ते किती पैसे देतील. तुम्हाला उदाहरण सांगतो, विधानसभेच्या वेळा माझ्या शहरामधला एक भाग 3500 मतदारांचा भाग, ते नाव घेणार नाही मी, संयुक्तिक ठरणार नाही. त्यांनी 4 पर्यंत मतदानच केलं नव्हतं. बोली सुरू होती की जो ज्यादा देता वो हमारा नेता. एका नेत्यानं 10,000 रुपयाला एक मतदान विकत घेतलं. 3,500 मतदानाचे किती होतात बघा, आपल्यासारख्याला तर चक्कर यायला लागते मित्र, असं मी ऐकलेलं आहे. आणि मग अशा वेळी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांनी, सामान्य लोकांनी, ज्यांच्याकडे प्रामाणिकपणा आहे, ज्यांच्याकडे 2 नंबरचे पैसे नाहीत, त्यांनी निवडणूक लढवणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा ठरेल, निव्वळ दिवास्वप्न ठरेल. उलट पुढाऱ्यांची मुलं, बाप मंत्री, भाऊ साखर कारखान्याचा फलाना, दुसरा भाऊ मार्केट कमिटीचा डायरेक्ट, तिसरा चुलता, म्हणजे एकाच घराण्यात सत्ताचं केंद्रीकरण करण्याचं काम सुरू होतंय. पुढाऱ्यांचीच मुलं, कारण त्यांच्याकडे अमाप पैसा आलेला आहे लुटलेला, कोटी 10 कोटी जिल्हा परिषदला, पंचायत समितीला घाल. त्यावेळी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांनी काय करायचं? असो, कारण काही का असेना, कोर्टानं किमान कान उघडणी तरी केली राज्य सरकारची की तुम्ही निवडणुका घ्या, असं करू नका. आता सरकार काय काय बहाणे बनवते आणखी किती जण, जसं विधानसभेच्या आधी दिवाळीचं निमित्त लावून निवडणुका पुढे ढकलल्या होत्या आणि लाडक्या बहिणीचे 3 हप्ते एकदाच टाकले होते, तुम्हाला आठवत असेल, मला वाटते 4 महिन्याचे. आणि असं म्हटलं जातं की ती एक प्रकारे सरकारी लाच होती मतदारांना विकत घेण्याची, कारण नंतर हळूहळू ती योजना कशी होते तुम्ही बघताय. तर किमान न्यायालयानं कान उघडणी केलेली आहे मित्र. अपेक्षा करूया की सामान्य घरातली मुलं जी कर्तृत्ववान आहेत त्यांना लोक पैसे घेऊन सुद्धा, एकाचे पैसे घेऊन दुसऱ्याला निवडून देतील अशी आपण एक अपेक्षा करूया. याच्याशिवाय आपल्या हातात काहीच नाही मित्रांनो, कारण इतका पैशाचा महापूर, दारूचा महापूर, मटणाचा महापूर, ते सांगता सोय नाही, कारण त्यांच्याकडे पैसा आहे तुम्हाला मला लुटलेला. तरी आपण अपेक्षा करूया, ईश्वराकडे प्रार्थना करूया की सामान्य घरातले तळमळीनं काम करणारे युवक सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून समोर येतील, लोक त्यांना स्वीकारतील आणि एक चांगलं वातावरण राज्यात होण्याच्यासाठी मदत होईल. मित्र, तुम्हाला काय वाटतंय, लोक यावेळेस तसा विचार करतील का, का परत EVMचा घोटाळा वगैरे हे करून हताश होतील? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जेव्हा केव्हा पाहाल, खाली व्यक्त व्हा. तुमच्या चांगल्या कमेंटवर उद्याचा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो आणि आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.